हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असं छोटंसं पंपकिन कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर हे पंपकिन तुम्ही चाबी रिंगसाठी वापरू शकता किंवा फ्रूट बा बास्केटमध्ये याच्यापेक्षा मोठं बनवून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का माझं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. तर पंपकिन बनवण्यासाठी इथे मी लोकर घेतलेली आहे. तर आपल्याला थोडीशी दुसऱ्या कलरची सुद्धा लोकर लागणार आहे देठ बनवण्यासाठी, आणि एक कात्री, आणि इथे मी बारा नंबरची सुई घेतलेली आहे. आणखीन आपल्याला शिवण्यासाठी देखील एक सुई लागणार आहे. तर सर्वात अगोदर काय करायचं, एक गाठ मारून घ्यायची आणि गाठ मारल्यानंतर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा, पंधरा साखळ्या विणून घ्यायच्या. पंधरा साखळ्या विणल्यानंतर आणखीन दोन एक्स्ट्राच्या विणायच्या. आता आपल्याला काय करायचं, ह्या पंधराव्या साखळीवर एक खांब विणायचा आहे आणि ज्या दोन साखळ्या विणल्या होत्या तो एक खांब, म्हणजे आपल्याला टोटल सोळा खांब हवे आहेत. तर फर्स्ट राऊंडमध्ये आपल्याला प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. कुठेही स्किप वगैरे न करता आपल्याला प्रत्येक खांबावर विणत जायचं आहे. तर मी इथपर्यंत विणत येते आणि नंतर दाखवते. तर इथे मी प्रत्येक खांबावर खांब घालून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, दोन साखळ्या विणायच्या आणि पलटून घ्यायचं आहे. आणि पलटवल्यानंतर काय करायचं, आपल्याला ह्या बॅक लूपमध्ये खांब विणून घ्यायचे आहे. तर बॅक लूप म्हणजे ही जी साखळी असते, व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर ह्या साखळीच्या मागचा भाग म्हणजे बॅक लूप आणि पुढचा भाग म्हणजे फ्रंट लूप. तर आपल्याला ह्या मागच्या भा भागामध्येच विणायचं आहे. जेव्हा आपण म्हणतो की साखळीवर विणायचं तेव्हा हे दोन्ही भाग पकडून विणायचं आणि फ्रंट लूप आणि बॅक लूपमध्ये विणायचं म्हणल्यावर एकाच भागामध्ये विणायचं. आता ह्या प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा.
तर तुम्ही जर नवीन असाल तर मी माझ्या चॅनलवर बेसिकचे भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर एकदा नक्की चेक करा. तर ही ओळ मी कंप्लीट करून घेते. तर मी दुसरी ओळ कंप्लीट करून घेतलेली आहे. परत दोन साखळ्या घेऊन आपल्याला पलटून घ्यायचं आणि आता परत आपल्याला ह्या बॅकलूपमध्येच विणायला सुरुवात करायची आहे. तर सेम याच पद्धतीने आपल्याला सतरा ते अठरा लाईन कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. प्रत्येक खांबावर खांब, फक्त आपल्याला खांबा हा बॅकलूपमध्येच घालायचा आहे. तर या पद्धतीने मी सतरा ते अठरा लाईन कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी इथपर्यंत विणून घेतलेला आहे. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळा लाईन विणून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला जर मोठं बनवायचं असेल, जर अशा साखळ्या तुम्ही जर जास्त घेतल्या असतील तर आपल्याला काय करायचं आहे, लाईन कमी जास्त होऊ शकतात, मग असं चेक करून पाहायचं आहे. जर व्यवस्थित एकमेकाला पहिला आणि शेवटचं टोक जर मॅच होत असेल तर समजायचं आपले राऊंड कंप्लीट झालेले आहेत. आता काय करायचं आहे, हे जे एक्स्ट्राचा धागा आहे हे मी थोडा दूरवरून कट करून घेणार आहे, कारण आपल्याला शिवण्यासाठी सुद्धा लागणार आहे. तर सुई ओवून घेतल्यानंतर या पद्धतीने आपल्याला पकडायचं आहे आणि समोरासमोरील खांबावर आपल्याला व्यवस्थित टाके मारायचे आहेत. नॉर्मल इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे समोरासमोरील खांबावर. तर मी पूर्ण इथपर्यंत शिवून घेते आणि नंतर दाखवते. तर पूर्ण मी व्यवस्थित शिवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पलटून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि पलटून घेतल्यानंतर हे पूर्ण आपल्याला गोल शिवून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पद्धतीने प्रत्येक खांबा खांबाच्या लाईनमधून सुई काढून घ्यायची आहे. परत या पद्धतीने पूर्ण राहिलेल्या खांबातून आपल्याला पूर्ण गोल सुई काढून घ्यायची आहे.
या पद्धतीने पूर्ण मी इथपर्यंत येते. तर इथे पाहू शकता मी गोल राऊंडने ही शिवलेली लाईन आहे तिथपर्यंत आलेली आहे. आता हे पूर्ण आपल्याला ओढून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने पूर्ण ओढून घ्यायचं आहे. आणि ओढून घेतल्यानंतर इथेच एखाद्या जागी आपल्याला काय करायचं आहे, हे अटॅच करून घ्यायचं आहे. या पद्धतीने एक सरकता टाका टाकायचा आहे आणि फिट्ट करून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर शेवटी आपलं निसटणार नाही. आता सुई आत टाकून आपल्याला वरती घ्यायची आहे आणि परत जसं आपण खाली केलं होतं त्याच पद्धतीने वरती सुद्धा सर्व टाक्यातून एक एक वेळेस आपल्याला सुई काढून घ्यायची आहे आणि गोलमध्ये आपल्याला वरी सुद्धा जॉईंट करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी सुई पूर्ण टाकून घेते जसं आपण अगोदर टाकली होती त्या पद्धतीने. तर इथे पाहू शकता मी सुई सर्व बाजूने टाकून घेतलेली आहे. तर ओढायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये स्टफिंग भरून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि स्टफिंग भरून घेतल्यानंतर आपल्याला हे ओढून घ्यायचं आहे. पाहू शकता जितकं ओढलं तितकं आपोआप इथे आपल्याला शेप येत आहे. पाहू शकता पूर्ण व्यवस्थित शेप येत आहे. थोडंसं आपल्याला हाताने सुद्धा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित मी शेप दिलेला आहे आणि एकदम सुंदर असं आपलं छोटंसं भोपळं तयार झालेलं आहे. कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नाही, रिअलमध्ये खूपच छान दिसते. एकदा नक्की बनवून पहा आणि कसं आलं हे मला नक्की कमेंट करून कळवा. पाहू शकता किती मस्त याच्या शिरासुद्धा दिसत आहेत रिअल भोपळ्यासारख्या. आता आपण याचा देठ बनवून घेऊयात. तर देठ बनवण्यासाठी मी हिरव्या कलरची लोकर घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात अगोदर एक मॅजिक रिंग बनवून घ्यायची आहे.
आणि मॅजिक रिंग बनवल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर मॅजिक रिंग घट्ट ओढायची आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला प्रत्येक सिंगल क्रोशावर दोन दोन सिंगल क्रोशे असे विणायचे आहेत. पहिल्यांदा पहिल्या सिंगल क्रोशामध्ये आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. एक साखळी घ्यायची, एक साखळी म्हणजे आपला पहिला सिंगल क्रोशे असणार आहे आणि ह्या प्रत्येक खांबावर दोन दोन म्हणजे टोटल आपल्याला बारा सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. तर बारा सिंगल क्रोशे विणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, थोडासा दूरवर हा धागा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला ह्या धाग्याने शिवता येईल या पद्धतीने. आणि थोडंसं हाताने शेप देऊन याला उलटं करायचं आहे. हे आपला डेट तयार झालेला आहे. आता या पद्धतीने इथे आपण डेट अटॅच करून घेऊयात. तर इथे मी सुई ओवून घेतलेली आहे. या पद्धतीने हा डेट आपल्याला पकडायचा आहे आणि खालच्या साईडने आपल्याला कुठेही सुई काढून घ्यायची आणि वरही जे आपले बारा खांब होते तर बारा वेळेस आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. थोडंसं माझी चमकी लोकर असल्यामुळे शिवायला कठीण जाते. नंतर शिवत आल्यानंतर आपण शेप देऊन घेऊयात, कारण ही जी चमकी असते वरती ती सुईमध्ये अडकल्या जाते. तर या पद्धतीने मी इथपर्यंत शिवून घेणार आहे. नंतर असा उचलून आपण शेप देऊन घेणार आहोत आणि नंतर बाकीचा अटॅच करून घेणार आहोत. तर पूर्ण मी इथे अटॅच करून घेते या पद्धतीने. तर हे पाहू शकता मैत्रिणींनो, इथे मी देठ अटॅच करून घेतलेला आहे. पाहू शकता किती सुंदर असं आपलं भोपळं तयार झालेलं आहे. तर खूप साऱ्या डेकोरेशनमध्ये हे कामी येते आणि जे आपण फळाची बास्केट, भाजीपाल्याची बास्केट बनवलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे एक ठेवू शकता. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं दुसरं चॅनल पाहिलं नसेल Bhagyashree रेसिपीज, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला भरभरून सपोर्ट करा. चला लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.